एकट्यानं लढण्याऐवजी एकीनं लढलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री, चौंडीचे शिल्पकार माननीय श्री आण्णासाहेब डांगे आता आपल्या सोबत आहेत. डांगे साहेबांशी आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत. आमचे अशोक पांढरे साहेब, जय मल्हार. आप्पा, आज आनंद आणि अभिमान व्यक्त करण्याचा दिवस आहे. तुम्ही समाजाला दिशा दिलेली आहे, तुम्ही समाजाचे मार्गदर्शक आहात, चौंडीच्या विकास कामांचे तुम्ही शिल्पकार आहात. वाफगावच्या विकास कामांना देखील आज सुरुवात होते. चौंडी आणि वाफगावची तुलना केली असता कशा पद्धतीने तुम्ही चौंडीचा विकास केला आणि वाफगावच्या किल्ल्यासंदर्भात सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
चौंडीचा जो विकास झाला
माझ्याकडे द्या, मी धरतो, मग तुम्ही मोकळं सोडा. हा, तुम्ही बोला.
त्याला सगळे आर्थिक मदत सरकारनं केली आणि जिथं कमी पडलं तिथं आम्ही आमच्या पदरचं गाठलं. दुर्दैव आमचं असं आहे की वाघबाव आमच्या ध्यानीमनीच आलं नाही. हे जर तेव्हा घडलं असतं तर आज वाघबावचं सुद्धा चित्र पालटलं असतं. ठीक आहे, झालं ते झालं, भविष्यात जेवढं करता येईल तेवढं करू.
पण तुम्ही लक्ष घातल्यानंतर कोणताही प्रश्न जो आहे, तुम्ही लक्ष घातल्यानंतर कोणताही प्रश्न सुटण्यास फार मोठी मदत होते. ज्या पद्धतीने चौंडीमधला तुम्ही विकास केला, चौंडीचं संप चौंडीचं संपूर्ण कायापालट केलं, त्या पद्धतीनं वाफगावकडे देखील तुम्ही लक्ष दिलं पाहिजे अशा तमाम समाज बांधवांच्या अपेक्षा.
जेवढं परमेश्वरानं आयुष्य दिलंय तेव्हा आणि हातपाय चालतायत तोपर्यंत सगळे मदत करेल.
हा आज आज मला सांगा, महाराजा यशवंतराव होळकर यांच्या या सोनेरी आणि दैदिप्यमान इतिहासापासून आपल्या समाजानं काय प्रेरणा घेतली पाहिजे? कारण महाराजा यशवंतराव होळकर यांनी शून्यातून जग निर्माण केलं, स्वतःचा राज्याभिषेक सोहळा त्यांनी घडवून आणला.
तिथं सांगतो की
तुम्ही आमच्याशी बोला की सांगा की थोडक्यात.
या देशाचं दुर्दैव आहे, होळकरशाहीच्या शेवटच्या काळामध्ये यशवंतराव महाराज जन्माला आले. हे जर अगोदर आले असते तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर मराठेशाहीचा हा झेंडा अटकेपार नव्हे सगळ्या देशभर फिरवण्याचं काम महाराष्ट्र करू शकले असे यशवंतराव महाराजांच्याकडे झालं असतं. परंतु दुर्दैवानं साथीला कोणी राहिलं नाही. अशा काळामध्ये त्यांनी हा झेंडा वर हातात धरला आणि सगळ्या संस्थानिकांना गळ घातली की आपण सगळे एक होऊया आणि ह्या गोऱ्या गिधाडांना हाकलून लावूया ना, ह्या आपल्याला गिळल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु कोण ऐकते, तनखे घेतले, संस्थांना विलीन झाली आणि दुर्दैवानं महाराष्ट्रांना अपयश आलं. तेव्हा देशाचं दुर्दैव आहे की महाराष्ट्रांना या देशातल्या संस्थानिकांनी साथ दिली नाही, नाहीतर हे साथ पारतंत्र्य फार दिवस टिकलं नसतं त्यानंतर.
बरोबर. आज देशाला कधी नव्हे इतक्या मोठ्या प्रमाणावरती महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राष्ट्रभक्तीची, प्रखर राष्ट्रभक्तीची, त्यांच्या शिकवणुकीची, त्यांच्या विचारांची गरज निर्माण झालेली आहे.
दुर्दैव आहे की समाजाला हो-, होळकरशाही अगदी अहिल्यादेवींच्या पासून ते यशवंतराव महाराजांच्या पर्यंत ती कळलीच नाही लोकांना पण. आणि धनगर समाज हा अडाणी अशिक्षित असल्यामुळे कुणी सांगायचा प्रयत्न केला नाही. आणि दुर्दैवानं हे जे महत्वाचे केंद्र आहेत हे सुद्धा दुर्लक्षित राहून उकिरडे बनली अशी अवस्था आहे देशात. इथं हे यशवंतराव महाराजांचं स्मारक आहे, इथं सिन्नर तालुक्यात तुकोजी महाराजांचा जन्म झाला, काय आहे का हे नाही पडलेलं आहे. असं हे सगळं व्हायला पाहिजे. त्यामुळं धनगर समाजानं आता आपला प्रपंच करत करत समाजाच्या उद्धारासाठी प्रयत्न करावेत असे माझी आग्रहाची विनंती आहे सगळ्यांना.
निश्चित. तर हे होते आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय श्री आण्णासाहेब डांगे. आपण त्यांना प्रेमाने आप्पा म्हणतो आणि आप्पाने आपल्या समाजाला या ठिकाणी पुन्हा एकदा दिशा देण्याचा प्रयत्न केला आहे. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या सोनेरी इतिहासापासून, त्यांच्या राज्याभिषेक दिन सोहळ्यापासून आपण काय प्रेरणा घेतली पाहिजे हे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. धन्यवाद आप्पा, आम्ही तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. जय मल्हार. एक मिनिट, माझी कॅमेऱ्याची बॅग तेवढी घेऊन.